मी कल्याण रेल्वे स्टेशन मध्ये प्रवाशांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईतील पावसामुळे रेल्वे अर्धा ते पाऊण तास उशिरानं धावतायत आणि त्यामुळे कल्याण रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची प्रचंड गर्दी होते आहे. लोकल उशिरानं येत असल्यानं त्याचा फटका प्रवाशांना बसतोय. मुंबईकडून टिटवाळा, कसारा आणि कर्जतकडे जाणारी लोकल उशिरानं धावत असल्यानं प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर गर्दी उसळलेली आहे. आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी.
सकाळपासूनच मुंबई आणि उपनगरामध्ये जोरदार पावसाने झोडपलेला आहे. त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती विस्कळीत झाली होती. त्याचा परिणाम देखील जे आहे ते कल्याण, त्याचप्रमाणे डोंबिवली आणि जे, अ, मुंबईला जाणारे जी चाकरमानी होते ते सकाळी जे कामावरती गेले होते, मात्र संध्याकाळी जे आहे ते परत येताना दिसत आहे. त्यामुळे, अ, जे प्रवासी आहेत ते ताटकळील कल्याणवरनं देखील बरेचसे जे प्रवासी आहेत ते कर्जत, कसारा, बदलापूर, अंबरनाथ या ठिकाणी जाण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये, अ, अ, कल्याणवरनं प्रवास करतात. त्याचबरोबर कल्याण हा मोठा जंक्शन आहे, त्यामुळे लांब पल्ल्याच्या गाड्या देखील कल्याण रेल्वे स्थानकावरनं जात असतात. त्यामुळे जे प्रवासी आहेत ते, अ, ताटकळत उभा आहेत. अर्धा ते पाऊण तासपासून जे आहेत जाणार ज्या लोकल ज्या आहेत त्या लेट आहेत, त्यामुळे रेल्वे प्रवाशांना त्याचा फटका पडलेला आहे. मी आहे कल्याणच्या, अ, जो म-, मुख्य जो ब्रिज आहे तो, अ, सर्व स्थानकावरती, अ, प-, प्रवाशांना जाण्यासाठी इथे लोक उभे असतात. त्यामुळे या प्रवासा जे आहेत ते, अ, ताटकळत उभे आहेत. आपल्याबरोबर काही प्रवासी त्यांना विचारा, कुठे चालले तुम्ही आणि किती वेळापासून उभे आहात,
आता आम्हाला दोन तास झाले इथं उभे आहे. आता आता आम
कुठे चाललात?
कर्जतला जायचं, नेरळला.
कर्जतला जायचं आम्हाला, अंबरनाथ.
पण आता ट्रेन एवढ्या गर्दी आहे, ट्रेन येतात आहे, पण एवढी रश आहे की सांगता येत नाही, चढायला मुश्किल होते एवढं.
दुसरा काय पर्याय पण नाही ना, दुसरा काय पर्याय पण अवेलेबल नाही.
एक जण मुश्किल चढतोय.
नक्कीच दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. त्यामुळे जे रेल्वे प्रवासी आहेत ते एक ते दोन दोन तासापासून जे आहेत त्या, ते प्लॅटफॉर्ममध्ये उभे आहेत, कारण की मुंबईवरून येणारे जे लोक आहेत त्या अर्धा ते पाऊण तास जे आहेत त्या लेट होत आहेत आणि प्रचंड अशी गर्दी, त्यामुळे कल्याणवरनं कर्जत आणि कसाऱ्याकडे जाणाऱ्या प्रवाशांचे हाल होत आहेत. कॅमेरामन दिनेश जाधवसह आतिश भोईर, झी मीडिया, कल्याण.
Zee चोवीस तास.